समाज माझ्या पाठीमागं उभा राहिला पाहिजे. तुम्हाला खरं सांगू, मी ओबीसी बरं का, मी ओबीसी आहे, पण मी रोजच्या कीर्तनात सांगतो मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे. फक्त एक विनंती आहे, आपापसात भांडू नका. काय झालंय, वरचे लोक फार विचित्र असतात हो. राजकारणातले लोक धूर्त असतात ना, देतात आपल्यात भांडण लावून, माळी महाजन, धनगर महाजन, कोणी नसतंय कोणाचं महाराज, आपणच आपलेत महाराज, आपलेच आपल्याला आपली गरज आहे. आपण एक विचाराचं, कोणता समाज आहे कोणासंग भांडू नका, तर असं नका करू. अरे आपण जर आरक्षणामध्ये राहिलो पंधरा वीस वर्ष तर त्यांनाही मिळालं पाहिजे ना, त्यांच्याही पोरं शिकले पाहिजेत ना मराठा समाजाचे, त्यांना सुद्धा ते मिळालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी जर ते मनोज जरांगे पाटील प्रयत्न करत असतील, अहो तुकोबारायांनी चौदा दिवस उपोषण केलं बरं का, चौदा दिवस कलियुगात. किती दिवस केलं? चौदा दिवस, गाथा परत यावा म्हणून. आणि मनोज जरांगे पाटलांनी पंधरा दिवस केलं मला, पंधरा दिवस, एक दिवस जास्त. बरोबर आहे. हे दादा होते माझ्या कीर्तनाला, तिथं आम्ही अभंग घेतला, जन्म आलो त्याची, दोघांनी आम्ही कीर्तन, यांनी भरपूर गायलं, किशोर महाराजांनी त्यांनी. मी कीर्तन केलं दोन तास, पाटील बसून होते. हो रडले महाराज ते, आजही रडतात. माझा समाज, हो स्वतःचं घर विका मागणार, घर विका माझं पैसे नसतील तर म्हणणारे माणसं आहेत का आता? अहो, इथं घरात आणा म्हणणारे माणसं, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, पोते आम्हालाच येऊ द्या, तांदूळ आम्हालाच येऊ द्या, अरे राशन, अरे काय माणसं आपण. जो माणूस पंधरा दिवस समाज पंधरा दिवस समाजासाठी जर अन्नाचा घास आणि पाणी पित नाही तर तो काय सामान्य व्यक्ती आहे का महाराज? तो देवानं पाठवलेला मराठी समाजाचा दूत आहे, ध्यानात ठेवा. मराठा समाजावर उपकार आहे त्यांचे, म्हणून आता पत्रिकेला फोटो आले त्यांचे. चला, माझा जातीभेद कोणाचं भांडण लावण्याचा हेतू नाही, कोणाचं काढा आणि कोणाचं द्या हे आमचा म्हणण्याचा अधिकार नाही, आम्हाला त्याच्याशी घेणं नाही. आम्ही सांप्रदायिक माणसं आहेत, वारकरी संप्रदायाकडे कोणाची जात मानत नाही. ज्ञानोबारायांनी सगळ्यांना बरोबर घेतलेलं आहे. पण माझं मत एवढंच आहे, जर तो माणूस मराठा समाजाचं आरक्षण मागत असेल, एवढा लाखोनी कोटींनी समाज त्यांच्या पाठीमागे उभा असेल, तर उगाचच त्यांना ते तुम्ही भांडण करू नका. आपापसातलं भांडण चांगलं नसतं बरं. जिजाऊ मासाहेबांना भोगावं लागलं बघा. हे माहेरचं आडनाव होतं जाधव, सासरचं आडनाव भोसले. व मराठ्यात युद्ध झालं तर आपापसातल्या युद्धामध्ये जिजामातेचा सक्का भाऊ धरणीला पडला आणि माझा भाऊ धरणीला पडला माझा पोरगा म्हणून लखोजी राजानं भोसलेचा एक एक सरदार मारला. एकच सरदार जिवंत राहिला होता पोरांनो, त्याचं नाव शहाजी राजे.